वर्षा गायकवाडांना अंतर्गत विरोध सुरूच. अर्ज दाखल करण्यापूर्वी मुंबई काँग्रेस नेते एकवटले. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचे नाव मुंबई उत्तर मध्यमधून पक्षाच्या उमेदवार म्हणून जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी माजी मंत्री आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते नसीम खान यांनी पक्षाच्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिला आणि महाविकास आघाडीने MVAने एकही उमेदवार अल्पसंख्याक समाजातून उभा न केल्याचा निषेध केला. नसीम खान यांची नाराजी ताजी असतानाच आज मुंबई काँग्रेस नेते वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारी विरोधात एकवटले आहेत. वर्षा गायकवाड मतदारसंघात बाहेरच्या उमेदवार असल्याचा आरोप होत आहे. अशा परिस्थितीत त्यांना काँग्रेसच्या स्थानिक घटकांचा पाठिंबा मिळणं अत्यंत गरजेचं आहे. उद्धव सेनेच्या स्थानिक नेटवर्कचा वर्षा यांना फायदा होणार आहे. नसीम खान यांच्यासह भाई जगताप, सुरेश शेट्टी, चंद्रकांत हंडोरे आणि इतर पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी ही बैठक होत आहे. विशेष म्हणजे वर्षा गायकवाड उद्या 29 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वीच काँग्रेसच्या मुंबईतील नेत्यांची बैठक सुरू झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.